लोणार तालुक्यातील वढव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच ग्रामपंचायतमध्ये संत रविदास महाराज जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमापूजन तसेच दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावच्या प्रथम नागरिक मीनाक्षीताई सोनवणे, प्रमुख अतिथी म्हणून उपसरपंच वैशालीताई राजेश वाटोरे, ग्रामपंचायत सदस्य खोडके, मुख्याध्यापक सोनवणे सर, इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. समाजाला आजही संत रविदास महाराजांच्या विचाराची गरज आहे आणि आपण ते अंगीकारले पाहिजे, असे विचार प्रमुख वक्त्या उपसरपंच वैशालीताई वाटोरे यांनी व्यक्त केले. तसेच माजी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य खोडके नामदेव ठोंबरे यांनी सुद्धा संत रविदासाच्या जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या नियोजनात सर्व चर्मकार समाजाचा सिंहाचा वाटा होता. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा पुष्पहार अर्पण करून संत रविदास महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लेकुरवाळी सरांनी सुंदररित्या केले. तसेच आलेल्या अतिथींचं व चिमुकल्या विद्यार्थ्यांचं गावकऱ्यांचे आभार मानण्याचा भार बाजड सरांनी उचलला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शिलवंती इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.